आताची मोठी बातमी वसई विरार महानगरपालिकेच्या उपायुक्तांबाबत येत आहे. वसई विरार महानगरपालिकेचे उपायुक्त अतिक्रमण झालेल्या जागेवर कारवाईसाठी गेले असताना भूमाफियांनी त्यांच्या कानशिलीत लगावून त्यांच्यावर हल्ला केलाय व मारहाण देखील करण्याचा प्रयत्न केलाय. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होत आहे. यावेळेस अतिक्रमण पथकाने नायगाव पोलीस ठाणे गाठून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. वसई विरार महानगरपालिकेचे उपायुक्त अजित मुठे हे अतिक्रमण पथक घेऊन वसई कामण पोमण येथील साष्टीकर पाडा येथील एशान कंपाऊंडमध्ये गेले असताना यावेळी इथे उपस्थित असलेल्या काही भूमाफिया व अनधिकृत बांधकाम करणाऱ्या व्यावसायिकांनी अजित मुठे यांना थांबवण्यासाठी आले, तसेच त्यांना धमकवलं देखील. तरी देखील अजित मुठे यांनी कारवाईचा प्रयत्न केल्यानंतर त्यांना मारहाण करून त्यांना तिथून हटवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणानंतर सुरक्षा रक्षक तिथे धावून आले व अजित मुठे यांना त्यांनी वाचवले. या संपूर्ण घटनेनंतर नायगाव पोलीस ठाण्यात भूमाफियांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण घटनेमध्ये उपायुक्त अजित मुठे यांना मारहाण झाल्याने आता पुन्हा एकदा वसई विरार महानगरपालिकेमध्ये खळबळ माजली आहे. गेल्या काही दिवसांपासून कारवाईचे पेच असताना आता अजित मुठे यांनी केलेल्या कारवाईनंतर भूमाफियांनी त्यांच्यावर हात उगारलेला आहे.
तुमचं पॉलिसी नाही का? हे घे, व्हिडिओ कर. त्याच्या आईची काय नाही. व्हिडिओ कर, चल. व्हिडिओ कर, चल. हे व्हिडिओ कर. तुम्ही या, तुम्ही या ना. हो, तुम्ही या ना इथं. तुम्ही या ना इथे या. तुम्ही इथे या. तुम्ही इथे या. तुम्ही इथे या.